नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण तुम्हाला करायचे असेल पण ते जमत नसेल, या धावपळीच्या जीवनात तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही ही एक गोष्ट करावी. हो मित्रांनो, ही गोष्ट केली म्हणजे गुरुचरित्राचे लाभ आपल्याला होतात. पण जेव्हा गुरुचरित्र आपल्याला जमतंय तेव्हा तर नक्कीच गुरुचरित्रच करावे, कारण गुरुचरित्रासारखे शक्तिशाली पारायण कुठे नाही. म्हणून गुरुचरित्रच करावे. पण ज्यावेळेस आपल्याला जमत नाही पण इच्छा खूप असतात दत्ताची सेवा करायची, स्वामींची सेवा करायची, आणि खास करून दत्त जयंती निमित्त जी की 26 डिसेंबरला आहे, तर या 26 डिसेंबर निमित्त तुम्ही जर आजपासून किंवा उद्यापासून दररोज संध्याकाळी किंवा सकाळी या 4 ओळी बोलायला सुरुवात केली तर या संपूर्ण 4 ओळीमध्ये संपूर्ण गुरुचरित्राचे वर्णन आहे. फक्त तुम्हाला संध्याकाळी देवपूजेच्या वेळेस अगरबत्ती दिवा लावून हात जोडून या 4 ओळी फक्त वाचायच्या आहे. या 4 ओळी वाचल्याने गुरुचरित्राचे लाभ आपल्याला मिळतात अशी मान्यता आहे. दत्त महाराज प्रसन्न होतात, स्वामी महाराज प्रसन्न होतात, स्वामींची सेवा होते, दत्त महाराजांची सेवा होते. फक्त या 4 ओळी अति विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने तुम्हाला बोलायच्या आहेत. दत्त जयंतीनिमित्त पारायण जमत नसेल तरच या ओळी बोलायच्या, आणि पारायण जर जमत असेल तर नक्की पारायणच करावे. आता या ओळी कोणत्या? तर या ओळी काही अशा आहे. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी, तीर्थ हिंडत पातला भिल्लवर्त चई संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. या 4 ओळी खूप शक्तिशाली, खूप चमत्कारी ओळी आहेत. या 4 ओळीमध्ये संपूर्ण गुरुचरित्राचे वर्णन आहे. तर नक्की दत्त जयंती निमित्त दररोज संध्याकाळी या ओळींचे वाचन तुम्ही नक्की करा. Shree Swami Samarth.